बातमी पावसाची आहे. मेच्या पहिल्याच आठवड्यात कोल्हापुरात जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. अचानक आलेल्या पावसाने लोकांची चांगलीच तारांबळ उडाली. विजांच्या कडकडाटासह आलेल्या जोरदार पावसाने शहरामध्ये काही काळ का होईना आल्हाददायक वातावरण तयार झालं होतं. बराच काळ पाऊस पडत असल्यामुळे अनेकांना रस्त्यावरून भिजत घरी जावं लागलं. दरम्यान अवकाळी पावसामुळे पिकं मात्र धोक्यात आली आहेत. तर अचानक आलेल्या या पावसामुळे वातावरणात जरासा गारवा आलेला आहे, मात्र पिकं त्यामुळे धोक्यात येण्याची शक्यता आता व्यक्त केली जाते. आज कोल्हापूरमध्ये बराच वेळ पाऊस झाला. अनेकांना घरी भिजत देखील जावं लागलेलं आहे. एकीकडे पारा चांगला चढत असताना या पावसामुळे मात्र काहीसा गारवा निर्माण झाला.